श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, कवितास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे करंदी पकोडा, म्हणजे करंदी भजी. तर त्यासाठी मी इथे अर्धा बाऊल करंदी, निवडलेली करंदी घेतलेली आहे. करंदी निवडून साफ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतली थोडीशी, कांदा घेतला एक बारीक चिरून, अर्धा टेबलस्पून हळद घेतले, एक टेबलस्पून मसाला घेतलेला आहे, एक टेबलस्पून धना धने असतात ती भरड करून म्हणजे धनापूड घेतलेली आहे थोडीशी जाडसर अशी एक टेबलस्पून. आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे दोन टेबलस्पून. चवीप्रमाणे मीठ घेतले, एक चिमूट खायचा सोडाखार घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे एक चिमूट असे ओवा घेतलेला आहे आणि तांदळाची तांदळाची पिठी दोन टेबलस्पून घेतलेली आहे मी आणि बेसन घेतले, सम्राट बेसन. तर सर्वप्रथम आपण एक वाडगा घेऊ, त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. कांदा घालू, आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेऊ, हळद पावडर, मसाला, हे सर्व साहित्य आपण असं वाडग्यात घालून घेऊ. धन्याची पूड आणि हा ओवा आहे तो हातावरती जरा असं करून टाकूया. कोथिंबीर घालून घेऊ आणि ही करंदी करंदी पण टाकून घेऊ आणि ही तांदळाची पिठी म्हणजे तांदळाचं पीठ हे दोन टेबलस्पून घेतलेलं आहे आणि सम्राट बेसन. आता जितकं पीठ मावेन याच्यामध्ये तेवढं घालायचं, म्हणजे आता त्याचं परफेक्ट माप नाही, कारण आपल्याला त्याच्यामध्ये जितकं पीठ भिजेल तेवढं आपल्याला पीठ घ्यायचे, कारण करंदीला पण पाणी सुटतं आणि कांदा पण आहे, त्यामुळे आपल्याला जसं लागेल तसं आपण घेऊया. तर आता आपण हे सर्व हाताने सर्व मिक्स करून घेऊया. हाताने सर्व असं मिक्स करून घ्यायचं. करंदी पकोडा खूप छान लागतो हा. हे बघा, असं सर्व मिक्स करून घ्यायचं. अजून त्याच्यामध्ये पीठ जाईल थोडं. सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये थोडासा पाणी घालून घेऊ, थोडासा.
आणि नीट चांगलं मिक्स करून घेऊ. थोडासा पाणी टाकू. हे बघा, आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हा जो खायचा सोडा खार आहे ना तो टाकून घेऊ. साय खायचा सोडा खार टाकूया. हा मिक्स करून घेऊ चांगला. हे बघा, आपलं चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण पकोडा करायला घेऊया. हे बघा, आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण भजी सोडून घेऊया. हे बघा, पकोडा, करंदी पकोडा खूप छान लागतो. आपण असे सोडूया मस्तपैकी. याच्यात मी मिरची कापून नाही टाकलेली, पण आलं लसूण मिरचीची पेस्ट होती. तुम्हाला मिरची कापून पाहिजे असेल तर तुम्ही मिरची कापून टाका. अशा प्रकारे मी आता टाकते पकोडे. हे बघा, अशा प्रकारे आता मी भजी टाकून घेतलेली आहे. आता मीडियम टू हायवरती आपण ठेवून आपण भजी करूया. आता आपण उलटं करून घेऊया, पलटी मारून घेऊ भजीला. मस्त होतात ते खुसखुशीत, खूप छान. आपण तांदळाचे पिठी टाकले ना, तांदळाचे पीठ, त्याच्यामुळे ते अजून खुसखुशीत आणि छान होतात, कुरकुरीत, खूप छान लागतो हा करंदी पकोडा. ते सर्व फिरून घेऊया. हे बघा, मी सर्व पलटून घेतलेले सर्व पकोडे. मस्त मीडियम टू हायवर करायचं, एकदम पण हाय नाही करायचं, म्हणजे करपून जाते, मातलं शिजणार नाही त्यातलं. त्यामुळे मीडियम टू हायवर करायचं, एकदम हाय नाही करायचं. मस्त क्रिस्पी कुरकुरीत खुसखुशीत असे हे मस्त आपले करंदी पकोडे लागतात, खूप छान होतात. हे बघा, आता आपले झालेले आहेत हे, तर आपण काढून घेऊ. त्याच्यात करंदी असते त्यामुळे करंदीची टेस्ट एवढी खूप छान लागते ना, खूपच सुंदर होतात, म्हणजे क्रिस्पी कुरकुरीत असे ते होतात. अशा प्रकारे आपण सर्व आता करून घेऊ. हे बघा, खाण्यासाठी तयार आहे करंदी पकोडा. आता मी बाकीचे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पकोडे करून घेतलेले आहे करंदी पकोडा. तर खूप टेस्टी होतो हा करंदी पकोडा. स्टार्टर म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे करंदी पकोडा. खूप छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले बघा, एकदम छान झाले बघा. तर तुम्ही सॉस बरोबर किंवा शेजवान चटणी, हिरवी चटणी बरोबर खाऊ शकता स्टार्टर म्हणून. नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.